नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत ज्योतिताई पाटील, ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या कार्याबद्दल आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीच्या या पावन पर्वावर विविध प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर ते आपल्यासोबत या ठिकाणी चर्चा करणार आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करूया. ताई, आपलं NavaRashtra.
नमस्कार.
ताई, मला सांगा की मकर संक्रांती साजरी केली जाते, महिलांचा हा सण म्हणून मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. नेमकं काय आहे ही मकर संक्रांत, कशामुळे साजरी केली जाते?
सर, मकर संक्रांतला जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघाल तर सूर्याचं जे संक्रमण होत असतं तो धनु राशीतून हळूहळू प्रवेश करत संक्रमण करत आता मकर राशीत प्रवेश करतो. आणि त्यामुळे काय होतंय की याआधी दिवस लहान होते आणि रात्र मोठी होती. तर हळूहळू काय होत गेलं की दिवस आता हे मोठे होतील आणि रात्र लहान होत जाईल. त्यामुळे मकर संक्रांतीचं हे महत्व आहे की त्याचबरोबर जे गंगा असते, गंगा नदी आहे, ती याच वेळी सागराला मिळाली आणि त्याचं धार्मिक महत्व असं आहे की यावेळी गंगेमध्ये आंघोळ करण्याचं खूप खूप म्हणजे महत्व आहे त्यामध्ये.
हा जो महिलांसाठीचा जो सण आहे, महिला या वेळेस विशेष करून काळे कपडे परिधान करतात, तर त्याच्या मागचं नेमकं कारण काय, त्याबद्दल काय?
माझ्या संसाराला, माझ्या सौभाग्य अबाधित राहावं यासाठी महिला या काळं वस्त्र परिधान करतात की त्यामुळे कुठल्याही प्रकारचं आपल्या वर कुठलं संकट येऊ नये. कारण की संक्रांती म्हटल्यावर, क्रांती म्हटलं की कुठल्याही गोष्टीचा उठाव म्हणा, त्या कुठल्याही गोष्टीचा निषेध म्हणा, त्यावेळी आपण की काळी फीत लावतो.
आजचा हा जो दिवस आहे तो त्या दिवशी एक तिळगुळ वाटला जातो. तिळगुळच का वाटला जातो, त्यामागचं काही वैज्ञानिक कारण आहे का काय, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे. कारण की यावेळी ना शेतकऱ्यांनी पेरलेले धान्य यावेळी घरी आलेलं असतं आणि त्यातल्या त्यात हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शरीरामधले सगळ्या ज्या पेशी आहेत त्या आकुंचन पावलेल्या असतात आणि शरीर असं रुक्ष होत जातं आणि तिळामध्ये एक स्निग्धता असते. तो स्निग्धतेचा पदार्थ आणि गुळाचे गोडवा याच्यामुळे शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. ऊर्जा निर्माण झाल्यामुळे आपल्या शरीरात जे रक्ताभिसरण आहे ते सरळ सरळ होत जातं. आणि विशेष म्हणजे बघा, विधात्याने आपल्याला त्या प्रत्येक गोष्टीचा संकेत दिलेला असतो. आपण त्या जर गोष्टी आपण बघितल्या, तिळीचा आकार बघा, अगदी प्राणज्योत म्हणतो आपण, माणसाची जी ज्योत असते, आत्मा असतो, तर ती एकदम त्याच आकारामध्ये तीळ हा बनलेला आहे.
ताई, महिलांसाठी तर हा सण जो आहे आजचा हा फार महत्त्वाचा आहे, परंतु पुरुष वर्ग देखील या दिवशी पतंग उडवण्याचा एक मोठं आकर्षण त्या दिवसाचं असतंय. मुलं असतील, युवक असतील, सर्वजण जे आहेत पतंग उडवण्याचा आनंद घेतात. त्याच्या मागचं काय?
खरं म्हणजे हा सण फक्त भारतातच, maharashtra तच नव्हे तर भारतातील विविध राज्यांमध्ये नव्हे तर नेपाळ आणि ब्रह्मदेशमध्ये पण, बांगलादेशामध्ये सुद्धा हा सण साजरा केला जातो. हा इतका मोठ्या प्रचंड प्रमाणात मोठा साजरा का केला जातो? कारण हिवाळ्याच्या दिवसामध्ये अतिशय थंडी असते, कडाक्याची थंडी असल्यामुळे मग उन्हामध्ये जाण्याचा जे आनंद असतो, ऊन आपल्याला फार आवश्यक आहे, कारण डी जीवनसत्व त्यातून मिळतं. मग त्यामुळे अगदी अगदी माळरानावर जायचं आणि तिथे छानसा पतंग उडवायचा. पतंग हा लाईट वेट असतो म्हणून तो उंच उंच आकाशात उडतो आणि त्याची जी दोर असते ती त्याच्या तो जो आहे उडवणारा त्याच्या हातात.
हा पतंग उडवत असताना बरेचसे म्हणजे अपघातही होतात. त्यात मांजासारखे धागे वापरले जातात. तर मुलांना बाकी जी व्यक्ती या ठिकाणी पतंग उडवत आहे त्यांना काय नेमकं सांगाल?
हो, मला हा मुद्दा मी घेणारच होते, कारण की खूप त्यामुळे अपघात होऊन राहिले. बऱ्याच जणांना कारण नसताना त्यांच्या गळा चिरला गेलेला, बरेच पक्षी मेले त्यामुळे, कारण तो मांजा आहे ना प्रत्येक झाडांमध्ये अटकतो, पक्षी त्या ठिकाणी बसतात आणि नकळत त्यांना तो त्याचा दुखापत होत राहते. आणि या गोष्टीमुळे मला असं वाटतं की सर्वांनी अगदी साधे दोरे वापरावे. पतंगाचा आनंद नक्की घ्या, कारण काय की तो आनंद आहे. कोणताही उत्साह असो, दिवाळी असो, काही होळी असो, प्रत्येक गोष्ट अगदी मनापासून आनंदानं उपभोगा आणि त्याच्यामध्ये आनंद द्याई घ्याई, परंतु कुणाला त्याची हानी होणार नाही का, पर्यावरणाची हानी होणार नाही का, याची काळजी मात्र प्रत्येकाने घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच ताई, हा जो सण आहे हा महिलांसाठी फार महत्त्वाचा आहे आणि आपण सांगितल्याप्रमाणे महिला ह्या सतत आपल्या कर्तव्यावर असतील, घरातील कामं असतील किंवा गृहिणी असतील, त्या त्या आपल्या जबाबदाऱ्या या ठिकाणी पार पाडतात. परंतु त्यांना त्यांच्यासाठी स्वतःसाठी वेळ जो आहे तो त्यांना मिळत नाही. या सर्व धकाधकीच्या जीवनामध्ये तो वेळ काढण्याचं काम आणि त्या दिवशी म्हणजे तो एक दिवस असा तो म्हणजे हा संक्रांतीचा दिवस. या दिवशी सर्व महिला एकत्रित येतात, एकमेकांना भेटतात आणि आपला मनमुरादपणे जो आहे तो आनंद जो आहे या सणाचा लुटतात. यासह वेगळ्या भागात नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.